नमस्कार, मी प्रणिती शिंदे. काल इलेक्शन झालं आणि मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आपण प्रचंड प्रतिसाद दिला, हिंमत दिली आणि भरघोस आशीर्वाद दिला. गावोगावी गेली, वाड्या वस्त्यांवर गेली, झोपडपट्टीत गेली, ठिकठिकाणी गेली आणि जो प्रतिसाद मला मिळाला आणि हिंमत मिळाली त्यामुळे मी हे इलेक्शन लढू शकले. मी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. इलेक्शन येतील जातील, पण आपलं ऋणानुबंध हे नेहमीच राहील. मी सर्व कार्यकर्ते जे खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत ज्यांनी प्रचार केला त्यांचे पण मनापासून आभार मानते. गर उन्हाने उच्चांक गाठलेला तरी भर दुपारी भर उन्हात देखील सभा आयोजित केल्या, लोकांनी त्या सभेला प्रतिसाद दिला, लोक देखील त्या सभेसाठी गावकरी देखील आले. प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असेल, सी पी आय एमचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी खूप साथ दिला. आणि जणू काही हे इलेक्शन माझं नाही, हे इलेक्शन तुमचंच आहे, सगळ्यांचंच आहे, असं एक स्वरूप त्या इलेक्शनला आलं. मी हे क्षण, हे सुंदर क्षण, हे आशीर्वाद कधीच विसरू शकणार नाही. सदैव तुमच्यासोबत आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते तुमची सेवा करण्याची. धन्यवाद. जय हिंद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.